नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, तूर, डाळिंब आणि आले बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात काहीसे चढउतार सुरू आहेत, मात्र सरासरी भाव पातळी टिकून आहे. सोयाबीनचे प्रक्रिया प्लांट्सचे खरेदीचे भाव प्रति क्विंटल पाच हजार आठशे ते सहा हजार रुपयांच्या दरम्यान आहेत, तर बाजार समित्यांमधील खरेदीचे भाव पाच हजार दोनशे ते पाच हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान आहेत. बाजारातील सोयाबीनची आवक सध्या कमीच आहे, त्यामुळे सोयाबीनचे दर टिकून राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाच्या भावात मागील काही दिवसांपासून काहीसे चढउतार सुरू होते, पण आज भाव काहीसा स्थिरावलाय. कापसाची बाजारातील आवक कमीच आहे, मात्र सीसीआयची कापसाची विक्री आणि सरकारने अतिरिक्त लांब धाग्याच्या कापूस आयातीवरील शुल्क काढल्याने बाजारावर परिणाम दिसतोय. तर दुसरीकडे अमेरिकेने कापडावर आयात शुल्क कमी केल्याचा बाजाराला आधार मिळतोय. आज कापसाला बाजारात सरासरी सात हजार आठशे ते आठ हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. कापसाचा भाव या दरम्यान स्थिरावू शकतो असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात सध्या तुरीचा भाव टिकून आहे. सध्या तुरीचा सरासरी भाव हमीभावापेक्षा अधिक आहे. यंदा सरकारने तुरीला आठ हजारांचा हमीभाव जाहीर केलाय, पण यंदा देशातील घटलेलं उत्पादन, निर्यातदार देशांमधील कमी उपलब्धता आणि मागणी यामुळे तुरीच्या भावात तेजी आली आणि भाव हमीभावाच्या पुढे सरकलेत. सध्या बाजारात तुरीला प्रति क्विंटल सरासरी आठ हजार ते आठ हजार पाचशे रुपयांचा भाव मिळतोय. तुरीचा भाव या पातळीच्या दरम्यान आणखी काही दिवस दिसू शकतो असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील बाजारात मागील काही दिवसांपासून डाळिंबांचे भाव स्थिरावलेले आहेत. मध्यंतरी डाळिंबाच्या भावात काहीशी नरमाई आली होती, तर दुसरीकडे डाळिंबाचा उठाव कायम आहे. यामुळे दर पातळी टिकून आहे. सध्या डाळिंब प्रति क्विंटल आठ हजार ते दहा हजारांच्या दरम्यान विकलं जात आहे. डाळिंबाची आवक पुढील काही काळ कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे डाळिंबाचा भावही टिकून राहू शकतो असा अंदाज डाळिंब बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात आल्याची आवक सरासरी एवढी होतीये, तर आल्याला उठावही चांगला आहे. याचा परिणाम आल्याच्या भावावर दिसून येतोय. आलं उत्पादनाला यंदा फटका बसल्याचं शेतकरी सांगतायत. याचा आधार भावाला मिळतोय. सध्या आलं प्रति क्विंटल सरासरी चार हजार ते पाच हजारांच्या दरम्यान विकलं जात आहे. आल्याची बाजारातील आवक पुढील काही आठवडे स्थिर राहण्याची शक्यता आहे. आल्याला उठाव मात्र पुढील काळात वाढण्याचा अंदाज आहे. यामुळे आल्याच्या भावालाही चांगला आधार राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.